नमस्कार मित्रांनो, पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी किंवा इतर योजनेचा लाभ घेण्यासाठी पीक पाहणी करणे आवश्यक असते. DCS म्हणजे डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपद्वारे पीक पाहणी करणे आवश्यक आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना ही पीक पाहणी आपल्या मोबाईलमध्ये करता येत नाही किंवा ते शहरी भागात वास्तव्यास असतात आणि मजुराच्या माध्यमातून अथवा वाट्यावर शेती दिलेली असते. अशा शेतकऱ्याची पीक पाहणी करणे कठीण जाते. यासाठी शासनाने सहाय्यक नेमून दिलेले असतात. हे सहाय्यक अशा शेतकऱ्यांची पीक पाहणी करतात, त्यांना तलाठी सहाय्यक असे म्हणतात. या सहाय्यकामुळे राज्यातील उर्वरित पीक पाहणी म्हणजे ज्यांची पीक पाहणी झाली नाही अशा शेतकऱ्यांची पीक पाहणी करून घेतली जाते. ज्यांना पीक पाहणी करता येत नाही अशा शेतकऱ्यांनी या सहाय्यकाशी संपर्क साधून पीक पाहणी करून घेतली तरी चालते. ही पीक पाहणी ही प्रामुख्याने पीक विमा योजनेत सहभाग घेण्यासाठी करणे आवश्यक असते. पण तुम्हाला या योजनेत सहभागी व्हायचे नसेल तरी सुद्धा पीक पाहणी करणे आवश्यक असते, कारण शासनाने जर मदत किंवा भावफरक योजना राबवली तर या पीक पाहणीनुसारच मदत दिली जाते. त्यानुसार सर्व शेतकऱ्यांना पीक पाहणी करणे गरजेचेच असते. या सहाय्यकाच्या नेमणुकीमुळे आता पीक पाहणीची झंझट त्या शेतकऱ्यासाठी कमी झालेली आहे. ज्यांना पीक पाहणी करता येत नाही अथवा परगावी वास्तव्यास आहेत त्या शेतकऱ्यांना शासनाकडून हा मोठा दिलासा मिळालेला आहे. या सहाय्यकांना एका पीक पाहणीसाठी शासन पूर्वी 5 रुपये मानधन देत होते, त्यात आता वाढ करून एक पीक पाहणीसाठी 10 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एकल पिकासाठी 10 रुपये आणि मिश्र पिकासाठी 12 रुपये देण्यात येणार आहेत. हा निर्णय खरीप 2025 पासून लागू होणार आहे. 2023च्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन पिकासाठी भावफरक योजना म्हणजे भावांतर योजना राबवली गेली होती. ही योजना राबवताना ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर पीक पाहणी झाली आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 प्रमाणे मदत जाहीर करून देण्यात आली होती. किंवा पीक कर्ज घेताना सुद्धा बँक तुमच्या सातबाऱ्यावर पीक पेरा काय आहे ते पाहूनच कर्ज वाटप करत असते. त्या मर्यादेत कर्ज वाटप केले जाते. त्यामुळे पीक पाहणी चालू झाल्यानंतर पीक पाहणी करून घ्या. जर तुम्हाला ही पीक पाहणी करता येत नसेल तर या तलाठी सहाय्यकाशी संपर्क साधून पीक पाहणी करून घ्या आणि भविष्यात जर शासनाकडून काही मदत घोषणा झालीच तर त्या मदतीचा लाभ घ्या. धन्यवाद.